हाय स्वरा.
Hi sir.
बघ बेटा, आपल्याला एक प्रश्न विचारलेला आहे. आपल्या स्कॉलरशिपच्या परीक्षेमध्ये आलेला प्रश्न आहे की चोपन्न हजार सातशे अठरा या संख्येमधील अधोरेखित अंकाच्या दर्शनी किमतीचा गुणाकार किती? मग मला सांग बरं, या प्रश्नामध्ये कुठल्या कुठल्या अंकांना अधोरेखित केलेला आहे?
पाच आणि एक.
बरोबर. मग आता आपल्याला या संख्येच्या दर्शनी किमतींचा गुणाकार विचारलाय, बरोबर आहे की नाही? मग आता मला सांग बरं, पाच या अंकाची दर्शनी किंमत किती?
हो. पाच.
बरोबर. मग लिही या ठिकाणी पाच. छान. आता मला सांग की एक या अंकाची दर्शनी किंमत किती?
एक.
बरोबर. लिही मग आता एक. कुठे लिहिणार? बरोबर.
इथे.
आता मला सांग, दर्शनी किंमत आपण कशा आपण कशाला म्हणतो? तर अंकाची जी किंमत आपल्या डोळ्यांना दिसते. बघा, आपण म्हणतो दर्शन दे रे दे रे भगवंता, म्हणजे काय की आपल्या डोळ्यांना दिस रे देवा. म्हणजे या ठिकाणी आपल्या डोळ्यांना या पाचची किंमत काय दिसते? पाचच दिसते. या एकची किंमत काय दिसते?
एकच.
एकच दिसते. म्हणून आपण त्यांना म्हणतो त्याची दर्शनी किंमत.
किंमत.
मग मला सांग, आता पाच आपल्याला प्रश्न आहे की अधोरेखित अंकाच्या किमतीचा गुणाकार. मग आपण आपल्याला मिळाले पाच आणि एक, मग यांचा गुणाकार कर बरं, गुणाकार किती येईल?
पाच गुणिले एक.
बरोबर. मग काय येईल उत्तर याचं?
पाच.
पाच. या मग उत्तर किती आलं?
पाच.
पाच. म्हणजेच आपल्या पर्यायामध्ये या प्रश्नाचं उत्तर कोणतं असेल?
एक.
छान. बघा मित्रांनो, तुम्हाला सुद्धा हा जो प्रश्न आहे तो समजला असेल आपण कशा प्रकारे सोडवलेला आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या स्वराला लाईक करा. तुम्हाला thank you.
Thank you.